घरात नोटांचं घबाड सापडलेल्या न्यायमूर्ती यशवंत वर्मांची चौकशी होणार. सुप्रीम कोर्टाकडून जळालेल्या नोटांचा व्हिडिओ शेअर. उद्धव ठाकरेंचं नारायण राणेंशी बोलणं झालेलं नाही. ठाकरे कुटुंबाला अडकवण्यासाठी दिशाचं प्रकरण, राऊतांनी राणेंचे सर्व दावे फेटाळले.
करायचा आहे आणि त्या.
विधानसभेत पाडण्यासाठी जालन्यातले सदगृहस्थ येवल्यात येऊन बरस बसले, मात्र जनतेनं मलाच निवडून दिलं. जळगावातल्या ओबीसी मेळाव्यात भुजबळ कडाडले. प्रशांत
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोरटकरचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात, कुठल्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. मनसेची आज मुंबईत महत्त्वाची बैठक. पक्षात अंतर्गत बदल होण्याची शक्यता. राज ठाकरे काय बोलणार याकडेही लक्ष. बुलढाण्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ, शिक्षकांऐवजी मुलांना चक्क मजूर महिला शिकवत असल्याचं उघड. चिखलीच्या शेलूद झेडपी शाळेतील प्रकार.